आमचे सन्मित्र श्रीयुत रामनाथ भाऊसाहेब सदाफळ हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील, तसेच त्यांचे आजोबा वैकुंठवासी सजनभाऊ सदाफळ यांचे ते नातू आणि सजनभाऊंचे जी काही परमार्थात वाटचाल झाली आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे नातू चिरंजीव रामनाथ भाऊसाहेब सदाफळ हेही पारमार्थिक क्षेत्रात तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करीत आहेत. आत्ताच त्यांनी BA LLBची परीक्षा देऊन ते चांगल्या पद्धतीने त्या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे. मी सद्गुरू बाबा चैतन्य महाराज वारकरी शिक्षण संस्था राहता तसेच तमाम वारकऱ्यांच्या वतीने मी श्रीयुत रामनाथ भाऊसाहेब सदाफळ यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. शुभेच्छा देऊन सर्व वारकऱ्यांचा त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहेच, एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
राहता येथील सर्व ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार बांधव व माझा सर्व मित्रपरिवार व राहता ग्रामस्थ आणि वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त या सर्वांनी माझं जे काही कौतुक केलं त्यामुळं मी सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आणि माझ्या सदाफळ कुटुंबियाच्या वतीनं आपणा सर्वांचे आभार मानतो. BA LLB उत्तीर्ण झाल्यानंतर आपण सर्वांनी माझ्यामध्ये जी प्रेरणा निर्माण केली, माझ्यामध्ये जे प्रेरणास्रोत निर्माण केले त्याबद्दल मी अतिशय भारावून गेलेलो आहे. मी सर्वांचा कायम या ठिकाणी ऋणी राहील आणि यापुढील काळात सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रात माझ्या परीनं जेवढं काही शक्य होईल तेवढं काम मी समाजासाठी करेल. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.